असतं.
हो ना, लय लोकांनी समजा.
हजार लोकांनी पाहायला live केलं आता, live केलं आता, लय काही बोलू नका. हां.
बाजूला.
कल्याणी गुळ उद्योग live. कल्याणी गुळ उद्योग जोगलादेवी पाचवा ऊस गळीत हंगाम परमपूज्य सुरेश महाराज यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे. तसेच तीर्थपुरीचे सुप्रसिद्ध व्यापारी तापडिया मामाजी यांच्या हस्ते यंत्रपूजन होत आहे.
अगरबत्ती घ्या. अगरबत्तीचा पुडा आणा तू. सरपंच, अगरबत्तीचा पुडा याच्यात नाही, त्या ताटात गेले. ताटात आहे, पूजाच्या ताटात. पेटी आणली.
चालू कर बरं.
हं?
तुम्ही काय नाही काढली पूजा केली.
जोगेश्वरी कल्याणी गुळ उद्योग यांचा पाचवा गळीत हंगाम शुभारंभ आज संपन्न होत आहे. त्यानिमित्त
कार्तिक उतरा, कार्तिक खाली उतर. कोण वाहता सगळे?
चल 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 चल.
करू भाऊ.
हम्म. आहे का?
ठीक आहे, पलीकडून जाऊन.
कर चल. कल्याणी गुळ उद्योगाचा ऊस गाळप हंगाम सुरेश महाराज यांच्या हस्ते मोळी टाकून संपन्न होत आहे. तसेच या प्रसंगी परिसरातील सर्व शेतकरी बांधव या गळीत हंगाम शुभारंभास उपस्थित आहेत. कल्याणी गुळ उद्योग यांचा हा जो पाचवा ऊस गाळप हंगाम सुरू होत आहे. प्रथम मोळी टाकून या हंगामाची सुरुवात झालेली आहे. या उद्योगाचे मालक अशोक खोजे तसेच दत्ता खोजे.
या गुळ उद्योगाचे मालक दत्ता खोजे यांच्या हस्ते या गळीत हंगामाची सुरुवातीचा जो ऊस आहे तो टाकण्यात येत आहे. उपस्थित शेतकरी बांधव यांच्या हस्ते सुद्धा मोळी या चरखामध्ये टाकून या हंगामाची सुरुवात केली जात आहे. बदलत्या काळानुसार गुळाची मागणी वाढत आहे, तसंच गुळाचा खाण्यामध्ये वापर सुद्धा वाढत आहे. या उद्योगामध्ये जो गुळ निर्मिती होणार आहे तर तो केमिकल फ्री, बगर केमिकलचा गूळ इथे तयार होतो आणि तो गूळ खाण्यासाठी योग्य आहे. उपस्थित सर्व शेतकऱ्यांतर्फे या गळीत हंगामाचा शुभारंभ केलेला आहे. जोगलादेवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी या गळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे.